नमस्कार. आपण या ठिकाणी आता H T M L quiz घेणार आहोत. वेब डिझायनिंगचा एच टी एम एल फाईव्हचा कोर्स जवळजवळ संपला आहे आणि शेवट शेवट आता एच टी एम एल क्विजने आपण करत आहोत. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक उत्तरपत्रिका तयार करायची सोपी आहे. एक कागद घ्या, त्याच्यावर एक ते दहा अंक लिहा आणि क्विज सुरू झाल्यावर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आधी लिहा आणि मग त्यानंतर आपण त्या ठिकाणी ॲन्सरला क्लिक करू, त्याचं उत्तर बघू. आणि ही सेल्फ टेस्ट आहे, म्हणजे उत्तर बरोबर असेल तर टिक मार्क करा बरोबरचा, आणि चुकीचं असेल तर अर्थातच चूक असं दाखवा. आणि त्याचे दहापैकी किती मार्क आहेत ते बघा आणि ते जर या माझ्या ईमेल ॲड्रेसला कळवले तर बरं होईल किंवा तुम्हाला स्वतःला कळेल की आपली कितपत प्रगती झाली. ठीक आहे, आपण चालू करूयात H T M L quiz. Number of question ten, maximum time five minutes. First note down your choice for each question and then click the answer. H T M L quiz. आता पहिला प्रश्न आहे हा, त्याचे ऑप्शन्स बघा आणि उत्तर लिहा. थोडा वेळ वाट बघतो मी, मगच मी क्लिक करतो. तर उत्तर बघा, web programming. Development of web application website is called web programming. Okay, दुसरा प्रश्न, ॲन्सर क्लिक करतोय. उत्तर आहे B, internet. The communication between client and server is carried out through internet. तिसरा प्रश्न, उत्तर बघा. The notable feature of H T M L five is semantic markup किंवा सिमॅन्टिक एलिमेंट्स. ओके, चौथा प्रश्न, उत्तर बघा. The latest version of H T M L is H T M L five. H latest version आहे. क्वेश्चन नंबर फाईव्ह, उत्तर बघा. The basic format of H T M L contains H T M L oblique H T M L head oblique head body oblique body, all of the above. हे सगळं आहे त्याच्यामध्ये. ओके, क्वेश्चन सिक्स, हे बारकाईने जरा बघा, थोडा थोडा फरक आहे त्याच्यामध्ये. बघा उत्तर आहे सी. आता एमध्ये अँग्युलर मार्क इथं नाही आहे, बीमध्ये इथं जर तुम्ही बघितलं तर इथं ऑब्लिक नाही आहे, सी ए बरोबर आहे, डीमध्ये कलरचं स्पेलिंग चुकलं. Question number seven, B R break लाईनसाठी opening tag फक्त लागतो, क्लोजिंग लागत नाही. क्वेश्चन नंबर आठ, उत्तर बघा. An H T M L form is used to collect the user input. B, that is correct. Question number nine बघा, उत्तर बघा C S S, cascading style sheets. Last question, question number ten.
उत्तर बघा, फॉल्स. इंटरनल सी एस एसला फाईल लागेल, एक्सटर्नल सी एस एसला लागते. ओके, क्विज झालेलं आहे आपलं हे. आता यानंतर तुम्हाला जर काही आत्तापर्यंतचे अपलोड केलेले व्हिडिओज बघायचे असतील तर ही माझी वेबसाईट आहे. <clears throat> या वेबसाईटला जाऊन त्या ठिकाणी H T M L video lectures in Marathi इथं हे संपूर्ण लेक्चर्स आहेत. साईच्या साई लेक्चर्स आहेत. H T M L quiz पण इथं ॲड करणार आहे. सगळे लेक्चर्स इथं बघता येतील तुम्हाला. हा माझा ईमेल ॲड्रेस आहे. काही शंका असेल तर मला जरूर विचारा. आता याच्यापुढे काय, तर याच्यापुढे वेबसाईट क्रिएशन कोर्स. आता प्रत्यक्ष वेबसाईट कशी बनवायची हे बघू. त्याचे दोन भाग आहेत. एका भागामध्ये पूर्वतयारी आहे सगळी, काय करावं लागेल. दुसऱ्या भागात बारा पायऱ्यांमध्ये, बारा ट्वेल्व स्टेप्स, बारा पायऱ्यात आपण ही वेबसाईट कशी बनवायची ते आपण बघूयात. ठीक आहे, आता इथं आपण थांबूयात.